आगामी लोकसभेच्या निवडणुकीसाठी पक्षाचा विस्तार होण्याकरिता महाविकास आघाडीतील सर्वच पक्ष महाराष्ट्रात चाचपणी करत आहे. ते गट नाही पक्ष आहे, गटांना चाचपणी करण्याचा अधिकार नाही. यंदाच्या निवडणुकीत शिंदे गट व अजित पवार गटाचे उमेदवार दिल्लीतून ठरतील अशी खोचक टीका संजय राऊत यांनी विरोधकांवर केली आहे. ते धुळे जिल्हा दौऱ्यावर आले असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला आहे. सिंधुदुर्गातील पाणबुडी प्रकल्प गुजरातला हलवण्याच्या प्रश्नावर बोलताना राऊत म्हणाले की एक दिवस ते अख्खा महाराष्ट्र उचलून घेऊन जातील. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे ढोम कावडे आहेत, मात्र शिवसेना असताना असं कदापि होऊ देणार नाही, असं देखील संजय राऊत म्हणाले आहेत. शिवनाव लावले म्हणजे शिवसंकल्प होत नाही. बाळासाहेबांचे विचार कधीही दिल्लीतील गुलाम झाले नाही, असं म्हणत मुख्यमंत्र्यांवरही त्यांनी जहरी टीका केली आहे. तर निवडणूक आयोग, राज्यपाल यांसह विविध यंत्रणा गुलामीने पोखरत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. तर येत्या तेवीस जानेवारीला नाशिक येथे उत्तर महाराष्ट्र राज्यस्तरीय शिबिर होणार असून त्याच ठिकाणाहून प्रचाराचे रणशिंग फुंकले जाणार आहे. तत्पूर्वी बावीस जानेवारीला उद्धव ठाकरे हे नाशिकच्या काळाराम मंदिरात दर्शन घेतील. त्यानंतर पुढे अयोध्येसाठी प्राणत्याग बलिदान देणारे सेवक यांचे स्मरण करत गोदातीरी महाआरती होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत संजय राऊत यांनी दिली आहे. तर राम मंदिर ही अभिमानाची गोष्ट असून त्यासाठी शिवसेनेने फार मोठा संघर्ष केला आहे. ऐन मोक्याच्या क्षणी भाजपानं पलायन केले आहे, त्याची देखील पुरावे असल्याचं म्हणत राम मंदिर प्रश्नी राऊत यांनी भाजपावर सडकून टीका केली आहे. तसेच सेना सोडून गेलेल्या आमदारांविषयी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना राऊत म्हणाले की गद्दारांना घर वापसी नाहीच, त्यांना उमेदवारी दिली हाच मोठा पश्चाताप असल्याचं म्हणत सेना सोडून गेलेल्या आमदारांवर राऊत यांनी टीका केली आहे.
धुळ्यातल्या राजकारणाची माहिती घेण्यासाठी सुद्धा इथे मी आलो आणि मला असं वाटतं की उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करता त्या भागाला अनेकदा विशेष महत्त्व प्राप्त झाले. आता धुळ्यामधील धुळ्यात भविष्यात काय घडेल तुम्हाला अधिक माहिती तुम्हीच देऊ शकता, कारण राजकारण इतकं अस्थिर झालेलं आहे. सध्याच्या राजकारणामध्ये आजचा माणूस उद्या कुठे असेल, पुढे काय होईल हे काहीच कोणी सांगू शकत नाही. आज सकाळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलेलं आहे की शिवसेनेचं राज्यव्यापी शिबिर हे उत्तर महाराष्ट्रामध्ये तेवीस जानेवारी नाशिकला. म्हणजे मला उत्तर महाराष्ट्राचं महत्त्व राजकारणातलं काय आहे हे कळून येईल. नरेंद्र मोदी सुद्धा ह्याच काळामध्ये नाशिकला येत आहेत. काल शिर्डीला राष्ट्रवादी काँग्रेसचं शिबिर झालं. शिवसेनेचं एक राज्यव्यापी शिबिर हे तेवीस तारखेला नाशिकला होईल सकाळी, आणि त्यानंतर संध्याकाळी अनंत कान्हेरे मैदानावर, गोल्फ मैदानावर शिवसेनेच्या प्रचाराची तुतारी फुंकली जाईल, जाहीर सभा. बावीस तारखेला अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन सोहळा होतोय. ही सगळ्यांसाठीच आनंदाची गोष्ट आहे. शिवसेनेनं कायम अयोध्येच्या संदर्भात एक संघर्ष केला, एक भूमिका सातत्यानं आम्ही मांडत राहिलो. अयोध्येतल्या प्रत्येक आंदोलनात शिवसेना सहभागी झाली, प्रत्येक करसभेत शिवसैनिक सामील झाले. हा आनंद देशात जसा व्यक्त केला जाईल तर शिवसेना सुद्धा बावीस तारखेला त्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं एक कार्यक्रम नाशिकला. उद्धव ठाकरे माननीय पक्षप्रमुख हे संध्याकाळी नाशिकच्या प्रख्यात काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतले. काळाराम मंदिराला एक फार मोठ्या संघर्षाची परंपरा आहे. प्रभू श्रीराम हे सगळ्यांचे आहेत यासाठी तो तिथं आंदोलन झालं होतं. त्या डॉक्टर आंबेडकर, साने गुरुजी अशा अनेक महत्त्वाच्या लोकांनी ते आंदोलन केलं जनतेसाठी. आणि त्यानंतर गोदावरीच्या तीरावर एका भव्य महाआरतीचं श्रीरामाच्या सन्मानार्थ एका भव्य महाआरतीचं आयोजन उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत करण्याचा कार्यक्रम शिवसेनेने ठरवला. प्रधानमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की बावीस तारखेला देशात दिवाळी साजरी करावी, पण आम्ही त्या दिवशी दिवाळी साजरी करत असताना जे शहीद झाले राम मंदिरासाठी, हजारो करसेवक आमच्या डोळ्यासमोर, आम्ही जिथे उपस्थित होतो अनेकदा, त्या सर्व शहीदांचं स्मरण करणं, त्यात शिवसैनिक होते, अनेक हिंदुत्ववादी संघटनेचे लोक होते, अनेक साधू होते, संत होते, ज्ञात अज्ञात असे शेकडो लोक तिथे त्या लढ्यामध्ये उतरले होते. तर त्या सर्व शहीदांचं सुद्धा बावीस तारखेला आमच्याकडून स्मरण केलं जाईल, कारण त्यांचं स्मरण केल्याशिवाय राम मंदिराची एकही वीट रचणं हे कठीण होतं. अशा तऱ्हेनं या उत्तर महाराष्ट्रामध्ये, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेचा एक झंझावात आम्ही सुरू केला. तुम्ही मला जागा वाटपाचा का असा प्रश्न विचारणार, बहुजन आघाडीसह आमच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये संपूर्ण जागा वाटपासंदर्भात कोणतेही टोकाचे मतभेद नाही. जवळजवळ जागा वाटपाचा ती समस्या जी काय म्हणता आपण ती संपलेली आहे आणि येत्या काही दिवसामध्ये कोण कुठे लढणार या महाराष्ट्रामध्ये त्या संदर्भातली संपूर्ण माहिती आपल्यासमोर जाहीर केली जाईल.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.